2 महिन्याआधी मी माझ्या बहिणीच्या घरी गेलो होतो. माझ्या 10वीत असलेल्या भाचीची उद्या सहल जात असल्यामुळे भाचीची तयारी चालू होती. भाचीने सहलीला जाण्यासाठी जीन्स टॉप असे कपडे बॅगमध्ये भरले होते. माझी बहीण तिने भरलेले एक एक कपडे बघत होती आणि जीन्स टॉप असल्यामुळे एक एक कपडे कॅन्सलही करत होती. माझ्या भाचीचं उलट चालू होतं. भाची माझ्याजवळ आली आणि तू मला सांग ना अशी म्हटली. मी ताईला बोललो तर ताई उलट माझ्यावरच चिडली. मी त्या मायलेकींना सोडून खूप रात्र झाली म्हणून झोपायला गेलो. रात्री 2 वाजता मला जाग आली आणि त्या रात्री मी एक कथा लिहिली. त्या कथेमध्ये इक्बाल नावाचा एक व्यक्ती होता. इक्बाल याचा कपड्याचा व्यवसाय होता. त्याचं वय 50 वर्षाच्या जवळपास होतं. त्याच्या बायकोच्या वडिलांची तब्येत ठीक नसल्यामुळे तो तिला सोडायला सासरी गेला होता. थोडा वेळ तो तिथे थांबला आणि त्याचं कपड्याचं दुकान उघडण्यासाठी तिथून परत आला. येताना तो हमीद चाचा यांच्या दुकानात गेला. तसा तो हमीद चाचा यांच्याकडे कधी जात नसतो. आज जात असताना त्याला एक कॉलेजला जाणारी रुमालाने चेहरा बांधलेली मुलगी तिची खाली पडलेली ओढणी उचलत असताना दिसली. ती खाली वाकल्यामुळे इक्बालला तिचं आंतरशरीर दिसलं. तो तिच्या शरीराला एकटक नजरेने बघत होता. त्याला त्या मुलीबद्दल वेगळ्याच भावना निर्माण झाल्या. थोड्या वेळाने ती मुलगी तिची लाल बॅग घेऊन तिथून थोडं लांब असलेल्या कॉलेजमध्ये गेली. इक्बाल देखील हमीद चाचा यांच्याकडे न जाता त्याच्या दुकानाकडे त्या मुलीबद्दल विचार करतच निघाला. इक्बाल हा सहसा घरी जात नसायचा. तो दुकानातच राहायचा. या रात्री त्याला स्वप्नात पण ती रुमालाने चेहरा बांधलेली मुलगी दिसली. त्याने तिच्याबद्दल खूप विचार केला. तिचं अंग त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हतं. दुसऱ्या दिवशी तो हमीद चाचा यांच्या दुकानाजवळ परत गेला. तो त्या मुलीला परत बघण्यासाठी तिथे आला होता. हमीद चाचा यांना सहसा टाळणारा इक्बाल आता रोज हमीद चाचांना भेटायला येऊ लागला. थोड्या वेळाने ती रुमालाने चेहरा बांधलेली मुलगी लाल रंगाची बॅग असलेली त्या रस्त्याने जाऊ लागली. तो आता त्या मुलीला रोज तिच्या नकळत बघू लागला. त्या मुलीचा चेहरा नेहमी रुमालाने बांधलेला असायचा. इक्बालला ती मुलगी खूपच जास्त भावली होती. तिच्या शरीराबद्दल तो सतत विचार करत असे. तो रोज त्या रुमालाने चेहरा बांधलेल्या मुलीला त्याच्यासोबत स्वप्नामध्ये शय्येवर बघत असे. त्या रात्री त्याने तिला सकाळी भेटण्याचा निर्णय पक्का केला. सकाळी त्याने त्याचं कपड्याचं दुकान उघडलं आणि थोड्या वेळाने तो हमीद चाचा यांच्या दुकानाकडे गेला. आज तो पहिल्यांदा त्या रुमालाने चेहरा बांधलेल्या मुलीसोबत बोलणार होता. तो ती येण्याची वाट बघत असतानाच तेवढ्यात ती मुलगी त्या रस्त्याने जायला लागली. इक्बालच्या चेहऱ्यावर तिला बघून खूप आनंद झाला.
त्याने तिला थोडं पुढे जाऊ दिलं आणि नंतर तो तिच्या पाठीमागे गेला. त्याने त्या चेहरा रुमालाने बांधलेल्या मुलीला शुकशुक असं करून आवाज दिला. ती मुलगी मागे पलटली. ती पलटल्याबरोबर ती इक्बालला बघून अब्बू म्हणजे बाबा म्हटली. त्याचं लक्ष तिच्या उराकडेच होतं. ती अब्बू म्हटल्याबरोबर त्याने एकदम तिच्या डोळ्यात बघितलं. आज पहिल्यांदा त्याने तिच्या डोळ्याकडे बघितलं होतं. तिने चेहऱ्यावरचा रुमाल काढला तर ती त्याचीच मुलगी होती. तो अब्बू हे शब्द ऐकून हादरला. त्याचा चेहरा मरणसुन्न झाला. त्याच्या डोळ्यातून जणू काही आग निघत होती. त्याचं शरीर एकदमच गरम झालं. तो तिच्या जवळून धावत सुटला. पुढे जाऊन त्याने 2 ते 3 उलट्या केल्या. त्याचं शरीर पूर्णपणे घामाने भिजलं होतं. तो जोरजोरात धावू लागला आणि अगदी दिसेनासा झाला. रात्री खूप वेळाने तो त्याच्या घरी गेला. त्याची मुलगी जागीच होती. आई घरी नसल्यामुळे ती एकटीच होती घरामध्ये. इक्बाल घरात आल्यावर त्याची मुलगी त्याच्यासाठी जेवण आणायला गेली. तो तिला जेवणासाठी नाही म्हटला. म्हणून तिने फ्रीजमधून सफरचंद काढून आणलं आणि चाकूने कापायला लागली. इक्बालला टेबलवर ती लाल बॅग दिसली. ती बघितल्याबरोबर त्याचा चेहरा अजूनच विचारात पडला. आता मात्र त्याला स्वतःवर खंत वाटायला लागली. तिने त्याला सकाळी धावत का गेले म्हणून विचारलं. इक्बाल जोरात रडायला लागला. ती लगेच त्याच्याजवळ गेली. त्याने तिला सांगितलं की मी एका चेहरा रुमालाने बांधलेल्या मुलीवर किती दिवसांपासून नजर ठेवून होतो. मी त्या मुलीच्या शरीराच्या नशेत होतो. मी दिवसरात्र तिचाच विचार करत होतो फक्त. मला तिचं शरीर खूप आवडलं होतं. पण जेव्हा कळलं की ती चेहरा रुमालाने बांधलेली मुलगी तूच आहेस तर मी. तो इतकं सांगताच त्याच्या मुलीचे डोळे लाल झाले. तिच्या चेहऱ्यावरचे भाव एकदमच अक्राळ होते आणि ती जोरजोरात श्वास घेत क्षणाचाही विलंब न करता हातात असलेल्या चाकूने तिने इक्बालचा गळा कापला आणि ती जोरात ओरडत म्हणाली की ती मुलगी तुमची नसली तरी कोणाची तरी मुलगीच होती ना? इक्बाल गळ्याला हात लावत चेहऱ्यावर स्मितहास्य करत मैं तेरे बाप बनने के लायक नहीं था असं म्हणून मरून गेला. स्त्रीला फक्त लैंगिक दृष्टीने समाजात बघितलं जातं. याला काही विद्वान स्त्रीच्या कमी कपड्यांना दोष देत असतील. त्यांना माहीत असावं की 2 वर्षाच्या चिमुरडीवर देखील बलात्कार होतात. त्या चिमुरडीला तर कपडे म्हणजे काय ते पण माहीत नसतं.
तसंच बुरखा घातलेल्या स्त्रीलासुद्धा पलटून बघतातच. तरी दोष कपड्यांनाच का? माझा सेक्स या भावनेला विरोध नाही, पण तो होण्यासाठी एकमेकांची परमिशन देखील गरजेची असते. कपड्याने कोणी वेगळं ठरत नसतं. प्रत्येक माणसानं स्त्रीला फक्त स्त्री म्हणूनच न बघता माणूस म्हणून बघावं, हीच माझी भावना आहे. माझी भाची आणि ताई सकाळी 5 वाजताच उठली होती. मी ताईला आवाज दिला आणि म्हटलं की दुसऱ्याच्या वाईट नजरेमुळे तिची इच्छा नष्ट करू नको. ही तिची इच्छा काही दिवसच राहणार आहे. नंतर तुम्ही तिचं लग्न लावून तिला अजून बंदिस्त करणार आहेत. त्यामुळे तिला आता जे आवडतं ते करू दे. भाचीला सहलीच्या गाडीजवळ सोडायला मी माझी कार घेऊन गेलो. ती कारच्या खिडकीजवळच बसलेली होती. माझ्या भाचीने जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. तिने खिडकीतून चेहरा बाहेर काढला आणि ती मस्त हसली. तिचे केस वाऱ्याने मस्त उडत होते आणि कारमध्ये गाणं चालू होतं, आजकल पाव ज़मीन पर नहीं पड़ते मेरे, बोलो कभी देखा है तुमने मुझे उड़ते हुए, मैं बाप बनने के लायक नहीं था, असं इक्बालने का म्हटलं? हा प्रत्येकाने आपल्या परीने विचार करावा. ही कथा प्रत्येक वाचणाऱ्याच्या स्वाधीन. ही कथा डॉक्टर राहुल दासू इंगळे यांनी लिहिलेली आहे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि बाजूलाच जे बेल आयकॉनचं बटन दिलेलं आहे त्यावर क्लिक करून ऑलवर प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशीच नवीन छानशी कथा घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि ही कथा संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.